मित्रांनो, प्रसिद्ध बैलगाडी मालक राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा बिंदोडचा बादशाह हिंद केसरी मथुरसुद्धा मुंबईच्या मैदानामध्ये दाखल झाला आहे.
मिल्खा आहे.
बरं, मिल्खाचं कुणाबरोबर नियोजन करण्यात आलं आहे?
भारत.
भारत आपला अ, सप्तहिंद केसरी. अरे वा, सप्तहिंद केसरी भारतबरोबर पळणार आहे. वा वा, म्हणजे भारत. मित्रांनो, आपल्याला भेटलेले आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक जय पराजय अ, ग्रुप अ, नाशिक, अ, विकीशेठ पिंगळे भेटले आहेत. दादा नमस्ते.
नमस्ते.
आज कोणती कोणती बैल आणली दादा?
आज बलमा आणि तांडव आणलेला.
मित्रांनो, बलमा आणि तांडव. आणि गुरु आता काय करतोय? गुरु सध्या कुठे आहे?
सध्या घोड्यात चालू आहे.
बरं, घोड्यात चालेल.
बिनजोड नंतर आणलं.
बरं बरं आणि ह्याच्याविषयी काय सांगाल ह्याच्याविषयी?
त्याच्याविषयी म्हणजे तो आता कराडला होता.
कराडला होता. बरं, आणि कुठल्या खांदी आहेत थांबाया?
हां, हा डावी खांदी, तो चारी खांदी पळतो.
आणि चारी खांदी. आणि तो डाव्या खांदी.
तो डाव्या खांदी.
आणि कितव्या गटात पळणार आहे काय अंदाज?
तर तिसऱ्या गटात पण.
तिसऱ्या गटात. तास क्रमांक किती?
नऊ.
बरं, चला, खूप खूप शुभेच्छा दादा. बऱ्याच दिवसातनं भेट झाली.
धन्यवाद.
लवकरच गुरुला तुम्ही घेऊन याल हां, आणि नवीन पण काहीतरी घेऊन याल जबरदस्त असं.
नक्कीच.
चला, धन्यवाद दादा.
धन्यवाद.
मित्रांनो, एम एच शेहेचाळीस नखऱ्या पण आलाय. आणि ह्याचं नाव काय दादा? लक्षा. मित्रांनो, लक्षा पण आलाय. अजित शेठ बेगडे यांची नवीन खरेदी मैदानात सज्ज झालेली. आणि मित्रांनो, मिल्खासुद्धा आलाय. आणि इकडे पाहू शकता, ह्याचं नाव मथुर. मित्रांनो, मथुर मुळशीचा ना, महाकाल ग्रुपचा अं, मथुर पण आलेला आहे. दादा, कसं काय नियोजन आहे? दादा, कसं काय नियोजन आहे आज?
नियोजन आहे चांगलं, इथलंच आहे, मुंबईमधलंच आहे.
मुंबईमधलंच नियोजन करण्यात आले का? बरं. आणि मित्रांनो, आपल्याला भेटलेले आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य मुळशी तालुक्याचे तालुका अध्यक्ष अजित शेठ बेगडे. नमस्ते दादा.
मस्त.
अं, काय सांगाल दादा, आज कोणती कोणती बैल आणलीत?
लक्ष आहे, मिल्खा आहे.
बरं, मिल्खाचं कुणाबरोबर नियोजन करण्यात आलं आहे?
भारत.
भारत आपला अ, सप्तहिंद केसरी.
सप्त
अरे वा, सप्तहिंद केसरी भारतबरोबर पळणार आहे. वा वा, म्हणजे भारत पण येतोय मैदानामध्ये. आणि लक्षाचं नखरे आहे एम जे शेहेचाळीस.
लक्षाचं आहे, नखरे आहे आमचं मावळ हो.
बरं बरं, चांगला सुंदर असा पायरा करण्यात आला आहे. आमची पण इच्छा होती बरेच दिवसापासून भारतला पळताना बघायची, आणि विशेष म्हणजे तो आपल्या मिल्खा शेटबरोबर पळणार आहे, ह्यातच खूप मोठा आनंद आहे आम्हाला. आणि काय अंदाज प कुठल्या गटात वगैरे पळेल?
आता म, ह्यांचं नाही निघाला गट, ह्याचा निघाला, तेरावात पाळणार आहे.
हं. बरं, तेराव्यात. आणि त्याचा अजून गटचिट्टी निघायची.
निघायचे.
बरं, चला, खूप खूप शुभेच्छा दादा तुम्हाला.
धन्यवाद, धन्यवाद.
नमस्ते नमस्ते.
अं, आपलं प्रेक्षकांना नाव सांगा.
पंडित गुलवी निंबवली भिवंडी.
बरं, आणि आज कोणती कोणती बैल आणलीत दादा मैदानामध्ये?
आज जालन्यावरून यो राणा आणि लक्ष.
मित्रांनो, जालन्यावरनं हा राणा आलाय आणि हा Laksha V I P Rana.
V I P Rana.
V I Peach का म्हणता तुम्ही ह्याला राणा?
V I P Rana. V I P Rana आदत आहे ना तो.
आदत आहे.
हां,
आणि खरंच व्ही व्ही आय पी आहे का?
V I P V I P.
आणि कुणाबरोबर पाळणार आहे?
आता हीच गाडी पळणार आहे.
बरं बरं
व्ही आय पी सारखाच पळणार तो.
बरं बरं व्ही आय पी. अंदाज गट कुठला?
गट आता एकवीस वा दुसरे तास नंबर दुसरे.
बरं बरं आणि अं, ह्याच्याविषयी काय सांगाल?
म्हणजे घाटावर त्यांनी आत्तापर्यंत हीच गाडीने चार पाच फायनल मारलेले.
हा कु फायनल मारलेले आहेत. बरं, आणि कुठल्या खांदी पळतो हा व्ही आय पी?
हो हो. हा दोन्ही खांदी, तो पण दोन्ही खांदी पलते.
दोन्ही खांदी. आणि हा
जशी गाडी लागेल तासावर तशी तशी पलते गाडी.
तशी पळतो. बरं बरं, चला दादा, खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद धन्यवाद.
दादा नमस्ते, नाव काय आपलं?
नमस्ते, मुन्ना पठाण आहे माझं नाव.
कुठलं गाव?
अं, तळेगाव म्हणून गाव आहे, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
बरं बरं, तळेगाव म्हणजे ते सम्राट वगैरे पळतात तो चुलत भावाचा सम्राट आहे.
हा हा ते आपले चुलत भावाचे आहे.
आणि आज तुमचा कुठला बैल आणलाय?
हो हो हो. आपला लक्ष आणि V I P Rana.
V I P Rana. बरं बरं, घरचा साज आहे का आज?
हा घरचाच साजेदार. हो
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
हो, धन्यवाद.
मित्रांनो, सुंदर आणि बादल पण आलेत बघा मैदानामध्ये. दादा नमस्ते, अ, प्रेक्षकांना नाव सांगा की दादा आपलं.
हा गुड्डू शेठ पटेल, तलोजा.
बरं, आज कुणाला घेऊन आला मैदानामध्ये?
विमान बैलाला.
मित्रांनो, अ, विमान आलं आहे बघा मैदानामध्ये. शहात्तर सत्याहत्तर नंबर आहे. आज कशा पद्धतीनं दादा नियोजन करण्यात आलं आहे?
हे आमचं काही होता नाही, पण कालच एकाएक नियोजन झाला का आपल्या मुंबईचं मैदान आहे, ते जायला पाहिजे सगळ्यांना.
बरं बरं बरं, कुणाबरोबर पळताना दिसेल?
आता बघू, आता निघेल तेव्हा तुम्हाला पण समजेल.
बरं, अंदाज गट?
अंदाज आता काही भावाला माहिती आहे, काही चिठ्ठी वगैरे तर काही.
बरं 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 बरं, एकच बैल घेऊन आला विमानाचं.
एकच बैलांना.
बरं, चला दादा, खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद, धन्यवाद.
मित्रांनो, खालापूरचा रुद्रा पण आला आहे. आणि ह्याचं नाव काय मित्रा? नाग्या. बरं बरं, कसं नियोजन आहे नाग्याचं आणि रुद्राचं कसं नियोजन आहे? घरचीच गाडी. घरच्या गाडीचंच का नियोजन केलं दादा?
बोललो एक वेळा घरची गाडी पळून बघूया.
बरं बरं, त्याच्यामुळे घरच्या गाडीचंच आणि गावचंच मैदान आहे. आणि एकाच कासऱ्या असतो का?
हो.
बरं, सवयच एका कासऱ्या व्हायला. बरं बरं, बाकी काय अंदाज कुठल्या गटात पळेल काय?
अठराव्या गटात चार नंबर तासला गाडी.
बरं बरं, चला खूप खूप शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
मित्रांनो, श्यामा आहे बघा, हा श्यामा पण आलाय मैदानामध्ये. साखरवाडीकरांचा अं, बावऱ्या पण आलाय मैदानामध्ये. आज तो आपल्याला गजा फोर बाय फोरमध्ये पळताना दिसणार आहे. दोघं पण सुंदर अशी अं, जोडी पळताना दिसेल मैदानामध्ये. मित्रांनो, महाराष्ट्राचा लाडका प्रसिद्ध बैलगाडी मालक राहुलभाई पाटील अडवली कल्याण यांचा हिंद केसरी मथुर एक हजार एक अं, खासदार केसरी मैदानामध्ये दाखल झालेला आहे.